राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 जानेवारी 2026 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे दररोज बाजारभाव अपडेट आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जातात. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 53,669 क्विंटल जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 32,172 क्विंटल जास्तीत दर 1640 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले 20,298 क्विंटल जास्तीत दर 1536 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जळगाव येथे अवकालेले 1974 क्विंटल जास्तीत दर आहे 1425 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 1190 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले 8628 क्विंटल जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले 14,378 क्विंटल जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.